हे जे वृक्ष आहे या ठिकाणी आज हे नागरिक या ठिकाणी जमा झाले, पण नागरिकांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी साक्षामध्ये साईबाबा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. मात्र प्रश्न असा आहे, खरंच साईबाबा आहे की नाही ते अस्तित्व या ठिकाणी आपण दाखवून देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर हे जे कल्पवृक्ष आहे या ठिकाणी आपण जे बघत आहोत त्या कल्पवृक्षाच्या माहिती ज्या पद्धतीने घेतली, साईबाबा जे आहे ते यापूर्वी देखील या राहत शहरामध्ये साकुरीमध्ये असेल ते या ठिकाणी येऊन बसत होते. मात्र आज साक्षात साईबाबांची दर्शन या ठिकाणी नागरिकांना झालं असं जे आपल्याला बघायला काही नागरिक आपल्या ठिकाणी या ठिकाणी आहेत. काय सांगा तुम्ही, या ठिकाणी साक्षात साईबाबा आहे की नाही?
आम्हाला समक्ष दिसले नाही साहेब.
हा.
समक्ष
चप्पल घालून चाललंय.
समक्ष दिसले साहेब. साईनाथ महाराज की जय.
हा. त्यांना बघितलं का? तुम्हाला देखील या ठिकाणी साईबाबा दिसले का नाही?
ही बाई छवी दिसते, एकदम पारायण बिरायण सगळं घडतंय आणि हे कल्पवृक्ष आहे. हे जगातलं वृक्ष सुंदर वृक्ष आहे. इथं पारायण साईबाबाचं होत आहे. म्हणजे साठ साहेब जे आहे ना इथले, ते इथं पारायण ते सगळं घडतात आहे. आणि आज जे बाबा आहे, जगद्गुरु आहे, त्यांचा इथं जे चेहरा आहे, त्याची छवी जी दिसते तिथं समोर ते अशी उजळत दिसते. असं आमचं म्हणणं.
तुम्ही स्वतः बघितले का? तुम्ही स्वतः बघितले का?
समोर दिसते असं चेहरा, ते छवी ती समोर.
एवढा काय ना? बघितले का साईबाबांची छवी? कधी बघितली?
म्हणजे मेसेज पडला ग्रुपला, मग आम्ही बघायला आलो, खरं आहे की खोटं आहे. बाबा साक्षात दिसतात.
काय वाटतं तुम्हाला असं चेहरा आहे? निश्चित आपण जर या सगळ्या नागरिकांशी आपण चर्चा करत आहोत आणि नागरिकांनी देखील सांगितलं आहे की या ठिकाणी साईबाबांची प्रतिमा आहे ती साक्षात आम्हाला या ठिकाणी बघायला मिळाली आहे. मात्र प्रश्न या ठिकाणी उद्भवला आहे की हे जे नागरिक आहेत हे या ठिकाणी या साईबाबांची जी प्रतिमा आहे या ठिकाणी हे जे कल्पवृक्ष आहेत, आपण जर बघितलं तर साईबाबा ज्यावेळेस साक्षात होते त्यावेळेस ते एक कल्पवृक्ष आहे आणि त्यावेळेस साईबाबा ज्यावेळेस या ठिकाणी होते.
तीनच कल्पवृक्ष आहे भारतात, तीनच आहे.
ज्यावेळेस साईबाबा होते त्यावेळेस या कल्पवृक्षाखाली येत होते आणि या साकुरीमध्ये गावामध्ये देखील येत होते. मात्र आज या साईबाबांची साक्षात प्रतिमा या ठिकाणी या नागरिकांना बघण्यात या आणि News17साठी हजर राहत.